कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारची कांदा खरेदी. आणि जेव्हा मोदी सरकारची कांदा खरेदी ही संपूर्ण देशामध्ये सुरू होईल तर याचा परिणाम भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही असं का होतंय की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. असं करू नका, कारण फार मेहनतीनं मी आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो. त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता मोदी सरकारची कांदा खरेदी. आणि जेव्हा मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होईल तर याचा कांद्याच्या दरावरती देशांतर्गत बाजारामध्ये परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या दोन प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे की जी आमच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनला आहेत अत्यंत महत्त्वाचे. तर बघा मित्रांनो, सध्या जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्याला कुठेतरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत होती. यात मागच्या 2-4 दिवसात थोडीफार सुधारणा झाली आहे. भविष्य उज्ज्वल आहे. पण प्रश्न इथं पडलाय की बाबा या ठिकाणी मोदी सरकारची कांदा खरेदी या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करताना दिसू शकते. पण प्रश्न हा सुद्धा आहे की मग मोदी सरकार कांदा खरेदी कधी सुरू करणार व याचा परिणाम कसा होणार. लक्षात घ्या, मोदी सरकारनं जाहीर केलेला जो कांदा खरेदीचा दर आहे तो 14 रुपये 35 पैसे आहे प्रति किलो आणि हा दर या ठिकाणी उपयुक्त नाही.
जर या दरानं आपण बघितलं की मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केली तर मोदी सरकारला कसल्याही प्रकारचा कांदा मिळणार नाही आणि मोदी सरकारची कांदा खरेदी आपल्यासाठी उपयुक्त असणार नाही. परंतु या ठिकाणी अंतर्गत सूत्रांच्या अनुसार मोदी सरकार 20 ते 22 रुपये प्रति किलो असा दर निश्चित करण्याच्या तयारीत आहे. जर असं घडलं तर 100% सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना याचा फायदा होणार. पण आणखीन प्रश्न उपस्थित होतो की मोदी सरकार मग कांदा खरेदी सुरू करणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की बिहारच्या निवडणुका दिवाळीनंतर आहेत, तेव्हा कांद्याचा बाजारभाव आटोक्यात ठेवण्यासाठी मोदी सरकार 15 जुलै नंतर कधीही कांदा खरेदी सुरू करताना दिसू शकते. जर मोदी सरकारने 15 जुलै नंतर कांदा खरेदी सुरू केली तर जो कांद्याचा बाजारभाव आहे तो तुम्हाला 100% या ठिकाणी वाढताना दिसेल. मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारभावात तब्बल 500 रुपयांची तेजी येऊ शकते. आजच्या कंडिशनला कांदा खरेदी सुरू झाली तर 2500 रुपये हा आपल्याला भाव 100% मिळू शकतो. म्हणून 15 जुलै नंतर मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केली आणि त्यामुळे बाजारभावात जर 500ची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला बाजारभाव किती होण्याची अपेक्षा आहे ते सुद्धा कळवत चला. व्हिडिओ आपणास आवडलाय त्यामुळे लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. जास्तीत जास्त माझे जे कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांना एकच विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं Mazi sheti या यूट्यूब चॅनलच्या मार्फत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.